नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. नवरात्र म्हणजे भक्ती, शक्ती आणि रंगांचा उत्सव. पण तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक दिवशी विशिष्ट रंग घालण्यामागे एक खास कारण असतं? तर आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीचे हे नऊ रंग, त्यांचं महत्त्व आणि त्यामागील काही आध्यात्मिक अर्थ. नवरात्रीच्या रंगसंगतीचा इतिहास. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यात येणारी नवरात्र देवी दुर्गेच्या नऊ रूपांची आराधना करणारा उत्सव आहे. प्रत्येक दिवस वेगळ्या देवीला समर्पित असतो आणि त्या दिवसाचा विशिष्ट रंग ठरलेला असतो. हा रंग केवळ एक फॅशन ट्रेंड नाही, तर तो भक्तिभाव व्यक्त करण्याचा एक माध्यम असतो. तर अशा 2025मध्ये पहिल्या देवीचं रूप म्हणजे शैलपुत्री आणि या देवीचा रंग आहे रंग पांढरा. तर पांढरा रंग म्हणजे शुद्धता आणि शांतता. या दिवशी देवी शैलपुत्रीचे पूजन होते, जिचं रूप संयमाचं प्रतीक आहे. तर असा हा पांढरा रंग. तर या रंगाची एक कथाही आहे. तर ही शैलपुत्री देवी म्हणजे हिमालय राजाच्या कन्या पार्वतीचं मूळ रूप. पार्वतीने शिवाशी विवाहासाठी तपश्चर्या केली. तिच्या सौम्य निर्मळतेमुळे ती शैलपुत्री या नावाने ओळखली जाते. तर पांढरा रंग हा शांती, शुद्धता आणि नवीन सुरुवात म्हणून ओळखला जातो. तर या शैलपुत्री देवीचे वाहन वृषभ म्हणजेच बैल, हातात त्रिशूळ आणि कमळ धारण केलेली अशी ही देवी किंवा देवीचं रूप पहिल्या दिवशी मोठ्या आनंदाने पूजलं जातं. नंतर दुसऱ्या दिवशी देवीचं रूप ब्रह्मचारिणी या रूपामध्ये पूजलं जातं आणि तिचा रंग आहे लाल. तर त्यामागची कथा अशी आहे की ब्रह्मचारिणी, ब्रह्म म्हणजे तपश्चर्या करणारी पार्वतीने हजारो वर्षे तपश्चर्या केली आणि शिवाला पती म्हणून मिळवलं. तर लाल रंग हा समर्पण, शक्ती आणि भक्तीची ऊर्जा म्हणून ओळखला जातो. तर या देवीच्या हातामध्ये जपमाळ आणि एका हातामध्ये कमंडली घेऊन देवी तपस्विनी रूपात आहे. तर दुसऱ्या दिवशी आपण या ब्रह्मचारिणी देवीचं पूजन करतो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा हिची पूजा केली जाते. तर चंद्रघंटा म्हणजे भयानक रूप, पण भक्तांसाठी करुणामयी आणि तिचा रंग आहे निळा. तर त्यामागची कथा अशी आहे, विवाहानंतर शिव आणि पार्वतीवर जेव्हा संकट आलं तेव्हा ती चंद्रघंटा रूपात प्रकट झाली. तर निळा रंग हा स्थिरता, आत्मविश्वास आणि शक्ती दर्शवतो. तर या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि ती गडवावर स्वार झालेली आहे. तर अशी ही देवी आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीच्या रूपामध्ये तिची पूजा करतो, तिचं पूजन करतो.
नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपण देवी कुष्मांडाची पूजा करतो. कुष्मांडा म्हणजे ब्रह्मांड निर्माण करणारी देवी आणि ही ब्रह्मांड निर्माण करणारी देवी म्हणजेच कुष्मांडा देवीचा रंग आहे रंग पिवळा. तर ह्या देवीची कथा अशी आहे, देवीच्या हास्याने ब्रह्मांड निर्माण झाला, ती ब्रह्मांडांच्या गर्भात आहे. तर पिवळा रंग हा तेज, सर्जनशीलता आणि समृद्धी दर्शवतो. तर या देवीचं विशेष म्हणजे ही सिंहासावर आरूढ, हातात कमळ, चक्र आणि गदा धारण केलेली अशी ही कुष्मांडा देवी आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपण देवी स्कंदमाता हिची पूजा करतो. तिचा रंग आहे हिरवा. तर स्कंदमाता म्हणजेच कार्तिकेयाची माता. तर या देवीची कथा अशी आहे, देवीने आपल्या पुत्र स्कंद म्हणजेच कार्तिकेयला युद्धासाठी वाढवलं. तर हिरवा रंग हा माता, पोषण, वाढ, संतुलन यांना दर्शवतो. तर या देवीचं विशेष म्हणजे स्कंदासह सिंहावर विराजमान आहे. तर अशी ह्या स्कंदमातेचं आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवशी मोठ्या उत्साहाने पूजन करतो. देवीचं सहावं रूप म्हणजे देवी कात्यायनी आणि हिचा रंग आहे राखाडी. तर कात्यायनी म्हणजे उग्र रूप, दुर्गमासुराचा नाश करणारी. तर यामागची कथा अशी आहे, ऋषी कात्यायनांच्या तपामुळे देवी त्यांच्याकडे जन्मली आणि तिने महिषासुराचा वध केला. तर राखाडी रंग हा संयम, सत्व तसेच युद्धाची तयारी दर्शवतो. आणि या देवीचं विशेष म्हणजे सिंहावर आरूढ, हातात तलवार आणि चक्र धारण केलेलीही आहे. त्यानंतरचं सातवं रूप म्हणजे कालरात्री. हिचा रंग आहे केशरी. कालरात्री म्हणजे अंधाराचा नाश करणारी आणि त्यामागची कथा आहे की ती उग्र आहे पण भक्तांवर प्रसन्न होते, भीती, संकटाचा नाश करते. तसेच केशरी रंग शक्ती, संरक्षण, तेज दर्शवतो. ही देवी गाढवावर स्वार, खुला केस म्हणजेच केस मोकळे सोडलेली आणि विजेसारखी डोळे अशी कालरात्री देवी आहे. त्यानंतरची देवीचं आठवं रूप म्हणजे देवी महागौरी. तर हिचा रंग आहे मोरपंखी, सौंदर्य आणि शुद्धतेचं प्रतीक. तर या रंगाची कथा अशी आहे, तपश्चर्येनंतर पार्वतीचा वर्ण काळा झाला, मग गंगा स्नानाने ती गौरवर्णी झाली. आणि मोरपंखी रंग हा सुंदरता, सौम्यता आणि स्त्रीशक्ती दर्शवतो. तर ही देवी बैलावर स्वार, हातात डमरू आणि त्रिशूळ धारण केलेले आहे. तर अशी आहे ही महागौरी देवी. त्यानंतरचं देवीचं नववं रूप म्हणजे सिद्धिदात्री. तिचा रंग आहे गुलाबी.
तर देवी सिद्धिदात्री म्हणजे सिद्धी, आध्यात्मिक शक्ती प्रदान करणारी. तर यामागची कथा अशी आहे, विष्णूने अर्धनारी नटी रूप तिच्या कृपेनं प्राप्त केलं. देवी सर्व देवांना सिद्धी देते. तर तिचा जो रंग आहे गुलाबी, तो प्रेम, करुणा, पूर्णत्व आणि भक्ती दर्शवतो. तर याचं विशेष म्हणजे देवीनं कमळावर विराजमान आहे, हातात गदा, चक्र आणि शंख धारण केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण देवीच्या नऊ रूपांची तसेच नऊ रंगांची माहिती घेतली आणि अशी ही देवी किंवा या देवीची नऊ रूपं जर आपण नवरात्रामध्ये त्यांची मनोभावे पूजा केली तर ती नक्कीच आपल्या कृपेला पात्र होते. आणि या नवरात्रीत केवळ रंगांचे वस्त्र परिधान करा असं नाही, तर त्या रंगांचा भाव, देवीचा आशय, तिचं शक्तिरूप आपल्या मनात धारण करा. ही नऊ रंगांची यात्रा तुमच्या जीवनात भक्ती, प्रेम, ऊर्जा आणि शांती घेऊन येवो. आणि हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.